नमस्कार मंडळी, निकिताज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. मंडळी, तुम्ही खूप प्रकारचे नॉनव्हेज ट्राय केले असतील, पण तुम्ही शाकाहारी मटण कधी खाल्लं आहे का? नाही ना? तर आज आपण बघणार आहोत निकिताज रेसिपीमध्ये खास पदार्थ शाकाहारी मटण. चला तर मंडळी, आजच्या खास रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे पाणी तापवून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला सोयाबीन घालून घ्यायची आहे आणि 5 ते 6 मिनटं मंद आचेवर छान अशी आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. मंडळी, शाकाहारी मटण कसं बनवायचं हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, इथे मी सोयाबीन छान अशी वाफवून घेतलेली आहे. चला तर मंडळी, पुढची तयारी करूया. इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे, त्यावरती घालून घ्यायचा आहे बारीक कट केलेला कांदा. कांदा इथे मी उभा कापून घेतला आहे, जेणेकरून तो छान भाजेल. काळसर रंग येईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचा आहे लसूण आणि उभा कट केलेला टोमॅटो. त्याचबरोबर त्यामध्ये घालून घ्यायचे थोडेसे धने. हे छान असं मध्यम आचेवर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून ते लवकर परतेल. आणि त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे थोडंसं तेल. कंटिन्यू खालीवर करून आपल्याला ते छान असं लालसर रंग येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. मंडळी, तुम्ही जर निकिताज रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर लगेच जाऊन निकिताज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. मंडळी, इथे मी वाफवून घेतलेली सोयाबीन व्यवस्थित छान असं त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये घालून घेत आहे दही आणि त्याचबरोबर त्यामध्ये घालून घ्यायची थोडीशी हळद, लाल तिखट आणि धनापूड. व्यवस्थित छान असं आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. मंडळी, खरंच खूप छान अशी आगळी वेगळी आपली रेसिपी आहे, नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. खायलाही खूप भन्नाट लागते, खरंच मटणालाही मागे टाकेल अशी आपली आजची रेसिपी आहे. छान असं मिक्स करून घेतलं की ते आपल्याला गरम तव्यावरती छान असं तेल टाकून थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरती फ्राय करायचं, जेणेकरून आपलं सोयाबीन छान अशी कडक होईल. आपली सोयाबीन कडक होते, त्याचबरोबर मी परतवलेल्या कांदा आणि टोमॅटोची व्यवस्थित छान अशी ग्रेव्ही करून घेतलेली आहे. चला तर मंडळी, पुढची तयारी करूया. सर्वप्रथम आपल्याला इथं कढईमध्ये तेल तापवून घ्यायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये थोडेसे खडा मसाले टाकून घ्यायचे, जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते, आणि त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घालायचे. खडा मसाला जिरे छान परतले की त्यामध्ये आपल्याला वाटून घेतलेली ग्रेव्ही घालून घ्यायची आहे. ग्रेव्ही छान अशी आपल्याला परतवून घ्यायची. मंडळी, तेल सुटेपर्यंत आपल्याला ग्रेव्ही छान अशी परतवून घ्यायची आहे. झाकण ठेवून परतवली तर अतिउत्तम, छान असं तेल सुटतं आणि चवही देखील त्याला छान लागते. आपली ग्रेव्ही छान अशी परतली की आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचे जगभरातील सुप्रसिद्ध मसाले म्हणजेच हळद, लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि धना पावडर. चवीनुसार आपल्याला यामध्ये मसाले घालून घ्यायचे. मसाले छान असे परतवून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स झाले की त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला ते वाफण्यासाठी ठेवायचं आहे. मंडळी, तुमच्या मनातील रेसिपी कमेंट करून सांग, नक्की कळवा. मी ते तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल. आपलं छान असं ग्रेव्ही परतली की त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे सोयाबीनच्या आपण ज्या परतवून घेतलेल्या होत्या त्या वड्या आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. परत 5 मिनटं आपल्याला मध्यम आचेवर झाकण ठेवून परतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं शाकाहारी मटण बनवून तयार झालेलं आहे. तर मंडळी, तुम्हीच कमेंट करून सांगा की कशी वाटली आजची रेसिपी ते आणि नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन खमंग रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सर्वात महत्त्वाचं मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद घेत राहा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.